नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज तारीख असा 15 मे आणि आमच्या वाडीची sarvajanik puja असता ती 17 मेक असता. तर आज आपल्या ब्राह्मण देवाच्या मंदिरात जाऊचा, तिकडची साफसफाई करूची आणि त्याच्यानंतर सगळी तयारी करून घराक जाऊचा. तर आता सगळेजण जातो ब्राह्मण देवाच्या मंदिरात. तिकडे ग्रास कटर नेवची आहेत, प्रत्येकान लाकडा नेवची आहेत आणि सगळी तयारी करून ठेवची आहे. तर आमच्या सार्वजनिक पूजेच्या आधीची तयारी तुमका आजच्या ब्लॉगमध्ये बघू गावतली आहे. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. सगळेजण आता चाललो मंदिराकडे. वैभवने भारो आणला ना आणि मशीन तिकडे सगळीकडे मशीन मारूची आहे. लाकडा पडतात. सगळेजण अजून जमले नाहीत. ह्या सगळा साफ करूचा आणि या साईडला जेवणासाठी जागा करूची आहे. आणि मस्तपैकी सावली आहे ही बघा. मी आता आणतोय.
हयतो कोणतो बरी भेटे
3 झाले.
हयती ना इथे विकेची सुकवा.
नाही बांधाक सांगलंय आहे.
ठीक आहे, टाकल्या नसती.
अशोक पण इलो. ए मी ब्लेड आणतोय लावून मग. अरे ब्लेड आणतोय ह्या सगळा उडूक गावात.
हा ब्लेड लावून आणली.
माझ्या ब्लेडच लावले.
मग इथे उडू.
तमसावाला नाही हा, ब्लेड हा. हे ना कापात. अशोक, अशोकान पण ग्रास कटर आणले ना. तू मारतेला मग पप्पा यांना पण तंबूच आणले ना. चला आपण आपले सगळे ह्या घेऊन येऊया, लाकडा आणि ग्रास कटर. या साईडला ह्यो सगळो पतेरो खालच्या साईडला टाकूचो हा. तिकडे चुली असत आणि इकडे आता संपूर्ण ग्रास कटर मारूचो हा. आणि ह्या आमचा ब्राह्मण देवाचा मंदिर. आतमध्ये ना घंटेत गांजीला, हे या गांजीला आता एवढा मोठा बघा गांजील. हे मास्के चावले ना तर डेंजर दुखता आणि मोठी मोठी लातडा पण येतात. तर या सगळा मंदिर धुवचा पण असा, पण आता आज की उद्या माहीत नाही, बघूया. आणि ह्या आमच्या मंदिरात असा मोठा वारुळा चला आता मी पण माझा हत्यार घेऊन इलोय आणि आता let's play PUBG. सगळं साफ करून टाकूचा, बघूया किती वेळ लागता तो. जोरदार काम सुरू झाला. या साईडला हे मारतात आणि बाकीचे या साईडला. हे बघा, आपण पण आता सुरुवात करूया. तर अर्धो पाऊण तास झालो हा आणि बऱ्यापैकी मारून झाला. या बघा, टोटल 1 2 3 4 5 6 7 7 8 ग्रास कटर आहेत, त्याच्यामुळे पटापट काम झाला. तो बघा पिको काका यांना इथून एवढा मारला, त्या साईडला थोडासा आणि इकडे या साईडला पतेरो जमा करूचा. अशोक बघा, अशोक आता दहावीत गेलो. <laughs> सगळं पतेरो या साईडला टाकून आग घालू होई. सध्या पावसाचं वातावरण हा, कधी पण पाऊस पडू शकता. काल पण थोडंसं पडलो. आणि ही बघा लाकडं आणतात सगळेजण, 5-6 भारे झाले. ब्रेक टाइम,
तेव्हा काय खातो?
लाडू आणले नव्हते खिशात कुस्कारलो, लाडू आणल्यानत. कसले गोंधळाचे? शाळा कधीपासून?
1 जून पासून.
1 जून पासून. क्लास लवकर सुरू होतात. यावर्षी रिझल्ट किती लागलो दहावीचो? 100%. सगळे पास झाले, भारी. रामगडच्या शाळेत जाता अशोक. अशोकच्या वर्गात असा हर्षद. <laughs>
अरे एवढा मोठा
गांजील धगवची तयारी सुरू झाली आहे. आतमध्ये घंटेतच हा, म्हणजे कोण वाजूक गेलो ना तर त्याका औषध देतला, तर त्याका आता पळवचा.
वला खायला सावळ्याने.
पेटत नाही रे,
वला काय आता किती खायची ते त्याला पाहिजे ते तर एकदा पेटा खाय.
पेटता.
काय करतो?
हा पेटला पेटला पेटला.
काय?
एकटोय धरा.
काय?
बाबा काय करता,
काय मारता ना?
सगळा उडवून लावता.
हे पाणी कोणा घातलं? या आजोबा पाणी नाही सांगितलं.
<laughs> बाबा काय हेलिकॉप्टर.
तो हेल्मेट
<laughs>
माझा दादा.
अरे हे बघ गेले.
एक झाडू हा ना.
अरे गांजील पळाला.
किती व्हायचा केलं तरी.
भागो. एक जरी चावली तरी बोमटाक होताला. मेले. हा
झाडी होता रे औषध मारले हात पण मस्तकाचा हयत येऊन चावला घाल दुखता.
हा. अरे बाप, लय डेंजर असतात ते मासे.
झाडी होता मारले.
माका एकदा माडात लागलेला पाती होता.
हय इला द्वारा मशीन चालू होतं हात पण हयत बरोबर चावला.
<laughs> बापरे, फिरतो.
सबन गोल गोल फिरव ह्या मशाल. गोल गोल फिरव सबन ते दिसतो तो चलो.
तर अशोक आणि मी गेलो झाडू आणूसाठी. एक झाडू आणूसाठी दोन दोन माणसं. तर अशी सार्वजनिक कामं असतात. आणि इकडे बघा सगळेजण जोरदार काम करतात. आता बऱ्यापैकी झाला, थोडासाच राहिला यायला. हयलो पत्र उडवचा आणि आतमधला मंदिर उद्या धुवचा. तर आता बऱ्यापैकी काम झाला आणि आता माका पाठवलेली शिडी आणूक. एक एक वस्तू आणूचाच काम आहे. हे बघा वरच्या साईडची कौला लावची आहेत आता. आग घालतास सुकला काय शिडी वर होईया,
होती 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 तोडकी वर टाकू गेली. आता आपण वर टाकू त्या वाहन जाते ती.
खय होईया, बाहेरसून लावची हा.
वाहन जाते ती.
कोण लावता? धर एक जोर.
तो
माझी
उचलला.
<laughs> तो बांधले.
मग ते काय सराव तो तुझी म्हणून उचललं.
<laughs> चला ही लाकडा सगळी तिकडे टाकूची आहेत. लय मोठी आहेत रे.
मोठी लांबचे लांब ठेवले.
लय लांब. या बघ एवढा ठेवलं ना. या झपात एकट्याक या दोघांनी धरूचा लागतील.
अच्छा हैदर हैदर पाटील.
येता काढ. ह्या लय जडा, लांबडी लांबडी आहेत. एका अजून एक कट मारू होय होतो.
हो तिथं नाही जायचं.
हैसर थोडासा काम हा. हे रस्त्याच्या मध्ये माती टाकूची हा, चर पडलो.
चाय इली चाय <laughs> आणि बिस्किट.
पुढे पुढे पुढे.
चला यावा,
पाणी ना. हा बोल.
पाणी तापू द्या.
नाही, हा होता का?
चला आताचं काम झाला. सकाळच्या इरडीत बऱ्यापैकी काम झाला. सगळे असल्यामुळे जास्त वेळ लागलो नाही, 2-2.5 तासच लागले. आणि आता घरात जाऊचा, उद्या मंदिर धुवचा, बाकीची तयारी करूची. बघूया, कंटिन्यू ब्लॉग ठेवतोय जर ह्यो छोटं होत असत तर, आणि पुढे जा काय घडतात आपण तुमका दाखवतोय. तर मित्रांनो आज दुसरो दिवस असा, आज तारीख असा 16 मे आणि आज आपल्याक पहिल्यांदा जाऊचा चुनवऱ्याक माझ्या सासरी आणि आरुश्रीक घेऊन येऊचा. 2 दिवसासाठी माहेराक गेला आणि आता त्याका पूजेसाठी घेऊन येऊचा. तर ता घेऊन येल्यानंतर दुपारी आपल्याक परत एकदा मंदिरात जाऊचा, मंदिराच्या आतमधली साफसफाई करूची आणि त्याच्यानंतर सगळी तयारी करूची. तर चला आधी जाऊया आरुश्रीच्या माहेराक आणि त्याका घेऊन येऊया. हे बघा मॅडम बसले आहेत. काय
काय आणलं खाऊ?
खाऊ एवढाच आणलाय, कपड्याच्या पिशवीतून खाऊ. झाली तयारी तुझी?
हो,
झोपेतून उठल्यासारखे वाटतं.
आज असंच पडलेलं आहे.
<laughs> जाऊया लवकर. आई बोलली लवकर येवा, दुपारी परत तिकडे जाऊचा मंदिरात साफसफाई. इलय.
तर चला आता आम्ही निघतो. गणपती बाप्पा मोरया. चल येतोय आता, रडा बिडा नको, हयच असं नाही तर काय. होय भाऊजींचा ता. हो नेतोय. आई सांगता वाटेत जाताना माळावरच्या घरात कोंबड्यांका खाद्य घालू घ्या, म्हणजे भात बीत असा तो घालते.
चला
मी संध्याकाळी जाऊ का या माडांका पाणी लाव का या?
चला. हा
पूजे केव्हा? उद्या.
कधी येते?
उद्या.
उद्या संध्याकाळची असते.
संध्याकाळ.
हां संध्याकाळची असतं, 6:30-7 वाजता संपतं.
चालेल. हा चल.
तू काय करतं? बॅग लावतं?
हो.
नाहीतर तुका अडकतली, नाहीतर तू चालव मी लावते.
मी लावते.
लावतं ठीक आहे, चला निघाया.
वेंगुर्ला वेतो बा. हो
तर आता आम्ही पोचलो यांच्या माळावरच्या घराकडे आणि इकडे ना कोंबडी आहेत. कसली आहेत? गावठी
ते गिरिजाच म्हणतात ते.
गिरिराज. ओके, म्हणजे तुम्ही विकतास? हां, पण विकतास काय?
आता मग आतमध्ये जाऊ कंटाळलो, अशी पिशवी हाकलून जातो. हो विकतो.
किती आहेत?
जास्त नाही विक, आता सीझन होतो ना त्याच्यामुळे फटाफट गेली.
काय बोलतो? खैसून उघडतात दाखव.
थोडी थोडी आता. हे बघा थोडीच रवलेत.
हा रे,
आणि आता जास्त करून ते कोंबडी रवलेत, कोंबडी नाही आहेत.
कोंबे 1 2 3 4.
थांबा जरा बाजूला थोडे असंच ठेवते.
ओके, खाऊ घाल.
हां असंच ठेवते.
4-5 कोंबे आहेत. परत आणतले आहेत काय?
परत आणतो ना कारण आता ती वाडा खूप वेळ लागतो ना, 3-4 महिने.
जर कोणाक होई असतील ना तर लवकरात लवकर यावा. थोडीशीच रवली आहे त्यांच्याकडे.
कोंबडी असतात आता, कोंबडी संपत कोंबडी 2-4 सांगत दिसतात.
कोंबे 2-4च दिसतात.
त्याच्यातले एक आमच्या म्हणजे पप्पांका ठेवले मी हा स्वतः एक, आणि एक मी बुक केलेले आहे ऑलरेडी.
ओके ओके, पप्पांचं नाव सांग.
संतोष परब.
संतोष परब. आणि लोकेशन?
लोकेशन चुनवरे.
सुनवरे पालकरवाडीच्या पुढे येईलाच ना किंवा माळ गावतलो आणि थंयच या घरा. तसा बघितला तर एकच घरा आणि त्याका असो ग्रीन नेट लावलेलो. ए आता कशा गाडी घेतलं चालू?
डबडा जड आलंय, खांदो दुखता.
जड म्हणजे सगळं बोजा माझ्याकडे दिल्यान. आणि आता चाललो घराक. विरांवरती थोडंसं बाजार घेऊचो होतो. चला, आम्हाला वाटतंय मी पाठी बसान. ही गाडी बघ, आपण पहिले गेम मध्ये बघायचे ना तसले गाडी काढले नाही आता. हे बघ, इलेक्ट्रिक.
किती गरम होतंय हो.
गरम होताच हा. तर घरी पोचलो आणि पाऊस गडगडता. तर माका बोलली की काय हा पावसान काळोख केल्यान.
पावसान काळा केलाय, पावसान काळा केलाय.
आणि माका बोलली की वरती ह्या होत काय काजी.
काजी हे बघा, मुंगळे बघा किती होते पावसाळ्यात. पावसाळ्यातच येत असेल ना ते.
वरती काजी सुकत घातलं तर ते काढूची आहेत, नाही तर पाऊस इलो तर सगळे वाहवान जातले आहेत.
तुम्ही शूट करीपर्यंत इलो तर
नाही येऊचो. हे लाल भडक झाले.
चुकले ते आता काय ना, आता घालायचे आगीत मस्त की पावसाच्या टायमिंग.
मस्त सुकले आहेत. आता हे मस्तपैकी पावसात भाजून खायचे.
तरी नशीब त्या मागच्या पावसात गेले ना हवान ते.
हा एकदा पाऊस पडान गेलो आवर्जून, पण रवले. चला खालती घेतय सगळे. चला दुपार झाली हा आणि आता खाली चाललो सगळेजण सामान घेऊन. सामान वरच्या साईडला असता आणि मंदिर आता खालच्या साईडला, तुमका माहितीच आहे. तरी बघा अशोकनी खुर्ची घेतल्यानत. बराच सामान न्यायचा अजून. पाऊस बघ कसलो भरलो हा, डेंजर. चला मंदिर डायरेक्ट धुवचं लागतं वाटतं पावसात.
लगता है पाऊस पडने वाला है. तोरणा पण लावची आहेत ना, बराच काम अजून. यावर्षी कोण जास्त नाही ले,
नाही आपण
मोजकेच होत. तर संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि आम्ही 3 वाजता येऊन भांडी आणलो. त्याच्यानंतर हे ठोंबे मारून तार बांधून घेतलं. आता एका तोरणा लावची आहेत. बाकीचा सगळा सामान इला आणि जोरदार काम सुरू आहे. इल्यापासून काम करतो त्यामुळे बाकीचा काय दाखवूक गावला नाही. ह्या बघा सगळा सामान आणलं. आता मंदिर धुवचा त्यासाठी तयारी सुरू आहे. ही बघा कोण शशी बुवा ते <laughs> ॲडवाईज लय देतात.
हे करा त्यांका फेमस करू युट्यूबवर ना.
हो पेटी आहेत. इकडे छत पण बांधायचो हा, अजून इले नाही छत बांधणारे. प्लेट्स धुवूक होत.
धर देवळान धर ना, ह्यो पाईप देवळात घे.
थांब बे, एक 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 काम होऊन दे. एकदम सगळं झालं ना तर माणूस नाहीत तेवढे. हे बघा तार बांधतात सुई. आणि इकडे लाईटचा काम. हे थांब पाणी नको भूस करशील. आम्ही या साईडला तोरणा लावतो आणि अर्धे जण तिकडे त्या साईडला मंदिर धुतात. बघूया किती झाला. यावर्षी थोडेच जण इले आहेत, काय माहीत नाही कसली त्यांका इतकी इम्पॉर्टंट कामं आहेत ती. अरे चकाचक केल्यानी. कोण कोण तकडी? चंद्रास काका, वैभव आणि पुरुषोत्तम काका. वा चकाचक भारी. किती माणूस आहेत बघा, मोजून 10-15च माणूस असतले. सगळे जण इले ना तर खूप गर्दी असतं. गेल्या वर्षीच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, यावर्षी जास्त कोण नाहीत. चला काम करून घेऊया पटापट, तर पूर्ण लावून घ्यायचं. या साईडला भांडी धुतो ही बघा, प्लेट्स, टोप
करतो.
आपले.
त्यांच्या जंग केलेला व्हायचा अरे जरा.
सगळ्यात जास्त काम चंद्रहास काकान केलं ना. सगळ्यात आधी लाईट टाकल्यान, त्याच्यानंतर मंदिर धुत होतो आणि त्याच्यानंतर आता प्लेट्स धुता. आटकाचं झाड उद्या मखर बनवचो हा, त्याच्यासाठी केळीचो करांडो.
तर मित्रांनो, काम जोरदार चालू असा आणि अजून बराचसा काम बाकी असा. रात्रभर आपल्याक काम करूचा लागतला, त्यामुळे आता पुढचो व्हिडिओ तुमका उद्याच बघूक गावतलो पूजे दिवशी. तर आजच्या व्हिडिओत फक्त एवढाच. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.